हाय हॅलो, मी सुप्रिया शर्मा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. जसं जसं की तुम्ही पाहताय, आता माझ्या नंदेच्या लग्नाची सुरुवात झालेली आहे आणि आता जो चालू आहे तो आहे चुडा भरण्याचा कार्यक्रम. आणि म्हणजे आमचा तर विचार होता जाऊन तिथे भरणं, पण नंतर काही लोक बोलतात की घरी येऊन घरी येऊन ते कासारींना बोलवावं आणि भरावं, म्हणून बोल बोलव तिला घरी बोलवून आणली. कारण की आम्ही असं काही एवढं घरी मोठं काही करणार नाहीत, घरच्या घरीच सिम्पलमध्ये करणार हळदी वगैरे. पण ठीक आहे, जर असं समोरचा माणूस सांगतं आपल्याला तर बाहेरून बोलवून आणून ठीक आहे. आतमधून खालीच होत्या त्यां त्या मा काकी ताई जे काय आहेत <laughs> काकी तर नाही ताई, मग त्यांना बोलवून आणलं घरी, कारण मी संध्याकाळचा पण टाईम झालं होतं आणि त्यात भरपूर अशी गडबड चालू होती. असं विचार होतं चा चार पाच वाजता बोलवा, पण त्या आल्या साडेसहालाच आल्या. ठीक आहे, असं असं काही हे नाही आहे. आणि आमचं काय झालं की आमची जी जो चुडा आणलेला हिला, म्हणजे ज्या बँटेक्सच्या बांगड्या ज्या आहेत त्या आणल्या होत्या, त्या तिची जी लास्ट आहे ना ती आम्हाला छोटी साईज आणली. आम्ही जरा मोठी आणायची होती पण छोटी आणली, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला. पण ठीक आहे, थोडं ॲडजस्ट केलं. त्याच्यानंतर मग आम्ही पण सर्वांनी भरून घेतलं. पहिले माझ्या सेकंड नंद ननंद आहे तिला भरायला लावलं ही, जसे की देवकी तू, आणि नंतर मोठीने भरलं आणि नंतर असं सुरुवात सर्वांना भरा एक एक एकीने भरून घेतलं. ही माझी मोठी जाव आहे जी आता बांगड्या भरते. आणि आम्ही जास्त असं लोकांना बोलवलं नाही, आजूबाजूच्या फक्त दोन बायका होत्या त्यांना बोलवलं फक्त, कारण की असं काही कोण ओळखीचंच नव्हतं. आणि त्यानंतर माझं सर्वात मी म्हटलं भरून घ्या, मी भरते. आणि शेवटी माझ्या भरायच्या टायमाला लाईट गेली, त्याच्यामध्ये मला एवढं चिडवलं, एवढं पोपट झाला माझा तिथे <laughs> की स्वतः तुझ्या भरायच्या टायमालाच नेमकी लाईट कशी गेली. असं सर्वांना पहिलं भरून दिलं, नंतर मी भरायला गेली आणि मला भेटला काळोख. पण ठीक आहे, त्याच्यानंतर बोलतात ना काहीतरी वेगळं झालं माझ्या माझ्याबरोबर. मग सर्व टॉर्चला, मोबाईलच्या टॉर्चला लागला, म्हणजे असं वाटत होतं की लाईट येते की नाही बाबा, कारण की एवढा उशीर झाला. तर आमच्या पोरी पण एवढ्या आहेत ना, पाच जण आमची पोरी आहेत छोटे छोटे, त्याच्यामध्ये हे एक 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 इकडे पळतं आहे, दुसरा तिकडे पळतं आहे, ह्याच्या त्यांना सांभाळण्यामध्येच सर्वांचा टाईम जातो ह्या करून. आणि ह्या आमच्या तीन देवी, एक देवी तर आमची झोपली होती म्हणून तर ठीक आहे, थोडी शांतता होती, नाही तर तो आमचा सर्वात छोटा कार्टून सर्वात भयंकर कार्टून आहे. आणि त्याच्यानंतर असं आमच्यामध्ये म्हणजे माझ्या साईडला, म्हणजे मी माझं माहेर ती पालीचं आहे, म्हणून आमच्यामध्ये असं काही आम्ही कधी भरल्याच नव्हत्या लहानपणी बांगड्या मुलींना, पण आता त्यांना विचारलं मी छोट्या छोट्या बांगड्या आहेत का, कारण की माझ्या मुलीला पण आवडतात बांगड्या घालायला खूप अशा, तिला खूप अशा हौस आहे की जे आम्ही करणार ते तिला करायचं आहे. मग तिचं पहिलं आणि ही तिच्या मग नंदेच्या दोन बोरी होत्या, पहिलं तिचं पहिलं तू भर, म्हणजे बोलतात ना पहिलं <laughs> तू कर नंतर मी करते. ती ती खात्या खूप चाप्टर आहे माझी पोरगी. <laughs> मग त्या तिघींना पण भांग बांगड्या भरून घेतल्या. त्याच्यानंतर मग मी आणि माझे मोठे दीर आहेत त्यांनी आम्ही पूजा करायला गेले, कारण की ना आम्ही आहोत नेपाळी माझे सासरवाडीचे. मग असं आम जसं आपल्या मराठी आमच्या मराठीमध्ये लोकांमध्ये जसं की ते देवक वगैरे बांधतात ते असं काय हे नाही आहे, म्हणून आम्ही असं आम्ही हे नारळ पण मांडतो. म्हणून मी माझ्या हिशोबाने त्यांना जसं होईल तसं आम्ही मी त्यांना सांगितलं की नारळ ते करूया. त्याच्यानंतर माझाच भाऊ व्हिडिओ करत होता म्हणून तो किचनमध्ये गेला आणि माझ्या सासूवर पण त्याच्याच त्याची खूप मस्ती चालते, तर त्यांनी तो शूट एक केला. आणि त्याच्यानंतर हे आमचे एवढी मस्ती करतात, एवढे मस्ती करतात ना तिघे, काय सांगू शकत. त्यानंतर आम्हाला उठण्याची तयारी करते, तर उठण्याच्या ह्याला रुईची फुलं लागतात, रुईची फुलं लागतात, हां बरोबर. तर ते मग भरपूर म्हणजे भेटलंच नाही. माझे दोन दीर जाऊन कुठून शोधून आणले एकदम मैदानात, त्यात पाऊस पडला, खूप घाण झाली. पण म्हटली मला पाहिजे म्हणजे पाहिजे, ते कुठूनही आणा तुम्ही, मग कसेही आणा. मग ते घेऊन आले आणि शेवटी बरोबर एक मुंडोळी झाली, एवढेच आणले होते फक्त, मी त्यातले दोन तीन काय फेकून दिले असतील. त्याच्यानंतर भरपूर वेळ जाता जाता लाईट आली. त्याच्यानंतर मग अकरा वाजले आम्हाला उठणं करायला. मग ती कारण की करायचं होतं नऊ दहा वाजताच, पण लाईट गेली त्याच्यामध्ये तो मग टाईम गेला ना. मग जेवणं बनवा आणि छोट्या छोट्या तयारी करा, अजून आमचं डेकोरेशन बाकी हळदीचं, त्याच्यामध्ये ते मग ठीक आहे बरं राहू दे. आणि मेन म्हणजे असं होतं की हे माझी सासरी नेपाळी असल्यामुळे असं दुसऱ्या गोष्टी अशा काही हे सगळं आहेच नाही त्याच्यामध्ये. मग हे सगळं एक तर तिचा नवरा होणार आहे तो महाराष्ट्रीयन मालवणचा आहे, पण जेव्हापासून माझं लग्न झालं आहे मी असं प्रयत्न करते की सगळं माझ्या आपल्या पद्धतीनेच व्हावं. म्हणजे माझ्या सा आमचं असं काही हे नाही की नाही एवढं काही कळत, माझ्या म्हणजे सासू माझी एवढं काही हे माहीत नाही त्यांना काही गोष्टी इकडच्या अशा. मग जसं मला माझ्या गावी करतात, जसं मी बघितले लहानपणापासून, मग मी त्याच गोष्टी करते, तसंच करते. कारण की आणि ही यांना असं काही हे नाही, नेपाळचा आमचा काही संबंधच नाही यांचं, जरी नेपाळी असले तरी तेवढ्यात तेवढं, पण नावापुरते फक्त बोलू शकता. म्हणून मी जेवढं होतं तेवढं जेवढा आम माझ्या पद्धतीनेच मी सगळ्या गोष्टी करते. माझ्या दुसऱ्या मोठ्या नंदेचं लग्न झालं तेव्हा तर आमचं काय नव्हतं, मी नव्हतीच म्हणा तेव्हा, पण दुसऱ्या नंदेचं लग्न झालं माझं तेव्हा मी आम्ही सर्व आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीनेच केलं. आणि तिचा नवरा पण कोल्हापूरचाच आहे, म्हणून अशा म्हणून जेवढं होईल तेवढं जेवढं आमच्यात ज्या गोष्टी चालतात आप तसंच मी सर्व क गोष्टी करून घेते आणि त्यांना पण त्याच आवडतात. तरी पण आम्ही असं विचार केला की एक तरी काहीतरी उद्या आम्ही करू. आता बघू मम्मीला विचारू काय मम्मी बोलते वगैरे त्यांच्या हिशोबाने, पण ठीक आहे. जसं हळदी तर पूर्ण मराठी टाईपच करणार आहोत, महाराष्ट्रीयन टाईप. मी बोलते ना फक्त नावासाठीच आम्ही नेपाळी आहोत, बाकी दुसऱ्या गोष्टींचं असं काय हेच नाही आहे. पण असं मग मा जसं उठणं होतं वगैरे, उठणं वगैरे आमच्यात होतं रात्री हल्दीच्या आदल्या दिवशी. मग मी म्हटले नाही उठणं करायचं आपण, जसं मग हे रुईची फुलं लागतात त्यासाठी.
मग ते करणार म्हणजे करणार. बस असं उठ बारा वाजता मग मी घरी. बस आजसाठी एवढंच. Bye bye.